करायचं आणि त्याच्यावर मात कशी करता येईल ते शोधायचं. कारण बदलतं हवामान आहे, त्याच्यामध्ये तुम्ही काय करणार? जास्त पाऊस आला त्याला तुम्ही काय करणार? कोरडंच पडलं त्याला तुम्ही काय करणार? पाऊसच नाही झाला काय करणार? त्यामुळे ती जी आव्हानं आहेत ते प्रत्येक प्रतिकूल परिस्थितीशी कसा सामना करायचा हे आपलं आपण पहिल्यांदा शोधायला पाहिजे. आणि प्रत्येक, मला माहिती नाही, पण सरकारवर आपण किती अवलंबून राहायचं? नाम फाउंडेशन हे एवढंसं कुठेतरी सुरुवात झाली तर तेवढं एवढं जर ते होत असेल तर आपल्या प्रत्येकामध्ये, तुमच्यामध्ये, सगळ्यांमध्ये ती ताकद आहे. एक मीडिया म्हणून तुम्ही सुद्धा ते त्याच्यामध्ये तुम्ही कसं लोकांपर्यंत ते पोहोचवता. आणि खरं सांगतो, खा म्हटल्याप्रमाणे कुठलाही त्याच्यामधून सन्मान नको आहे, त्यातून कुठलेही काही नको. फायदा एकच की माझ्यामुळे तुझ्या चेहऱ्यावर हसू आलं, ते आनंद आहे, अजून काय पाहिजे?
आणि मगाशी नानाजींनी भूमिका मांडताना एक गोष्ट सांगितली की मंत्री महोदयांसमोरच सांगितली की स्वामीनाथन आयोग तयार होऊन वीस वर्षही झालेली आहेत, तर आता दहा वर्ष आम्ही काम केल्यानंतर आम्ही एवढी तर गोष्ट, एवढी तर विनंती करू शकतो की शेतकरी बांधवाला प्र पक्का हमी भाव त्याच्या पिकासाठी मिळाला पाहिजे.
तोही जुना एक दीडपट निदान, दीडपट तेवढं तर मिळायला पाहिजे की नाही तुम्हाला?
दीड
दीडपट म्हणजे काय असतं, प्रत्येक जण म्हणजे तो खिळ्याचा जर नाही, एवढासा तो लोखंडाचा गोळा, तर त्याची किंमत असेल जवळ दोनशे रुपये, पण ते त्यांचे खिळे केले की त्याची किंमत होते दहा हजार रुपये.
आणि एका दाण्याचे हजारो दाणे केल्यानंतर त्या तिथे त्यांना हमी भाव का नाही, हा जो प्रश्न आहे तो आपण मांडलेला आहे, तो वारंवार आपण बोलतो आहोत.
त्याचं आम्हाला त्याचा भाव नाही.
आणि मुळात आमच्या अशी भूमिका आहे की शेतकरी बांधव जर खुश झाला तर समाजातला प्रत्येक घटक खुश झाला असंच एका टप्प्याला होईल ना. कारण जो नोकरदार वर्ग आहे त्यांना एक पगारी व्यवस्था आहे, तशी शेतकरी बांधवांना नाहीये. त्यांच्यासाठी सुट्टीची व्यवस्था आहे का, तर तशी नाहीये. सगळ्यात जास्त कष्ट घेणारे कोण आहेत तर ते आहेत, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, दिसतं आहे.
आणि सगळं उघड्यावर पुन्हा ठेवणार, सगळं उघड्यावर. जे काही आम्ही पिकवलं सोनं आहे आमचं, पण ते राहणार उघड्यावर. नीलगाय आली,
डुक्कर आलं,
डुक्कर आलं, ससे आले, तर ते पीक सगळं आमचं गेलं. त्याची हमी कशाचीच नाही. तर निदान एवढं. आणि जवळजवळ शेतमजूर वगैरे हे सगळे धरून झाले तर पन्नास टक्के आहे तो वर्ग. माझ्या सरकारनं जर का त्यांच्यासाठी केलं तर पन्नास टक्के तुमची मतं अगदी नक्की आहेत. त्यांच्यासाठी नाही करायचं तर करायचं कोणासाठी? बाकी सगळे व्यवसाय जगामध्ये कुठलेही जे असतील, आता अराजक माझ्या शेतीमध्ये कधी अराजक नसेल हे लक्षात, कारण ते पिकवलंच नाही तर तुम्ही खाणार काय?
आगामी अ, सातारा इथं होणाऱ्या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी आज अ, विश्वासराव पाटील यांची निवड करण्यात आलेली पानिपतचा.
बरं, विश्वास पाटील,
पानिपतचा.
मग काय झालं?
त्या संदर्भात काय?
त्यांचं अभिनंदन.
त्याच्या पलीकडे काय बोलू शकतो?
हा.
भारत पाकिस्तान.